नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Maharashtra त विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वीच राज्यात तयार झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकांना आता सुरुवात झालेली आहे. कालच महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची बैठक मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये पार पडली आणि या बैठकीमध्ये मुंबईपुरतं मर्यादितच जागांबाबत चर्चा झाली. अर्थात चर्चेच्या फेऱ्या आत्ता कुठे सुरू झालेल्या आहेत, त्यामुळं इतक्यात काही ठरेल, विषय सुटेल याची शक्यता सुतराम नाही आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी महाविकास आघाडीमध्ये वाद होणार आणि ते अपेक्षितच आहे असं एक विधान आज केलेलं आहे.
असं आहे, 288 जागा आहेत, प्रत्येक ठिकाणी वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळे काही वाद होणं हे अपेक्षितच आहे आणि त्यामुळं त्याची चर्चा होणार, त्याच्याबद्दल वादावादी होऊ शकते, होणार नाही असं नाही, पण शेवटी अल्टिमेटली आम्हाला एकत्रित राहायचं आहे, त्यामुळं आम्ही सगळे एकमेकाला समजून घेऊन मार्ग काढू असा आमचा विश्वास आहे.
याचा अर्थ महाविकास आघाडीमधला जो वाद आहे त्याला कुठेतरी आज Jayant Patil यांनी वाट मोकळी करून दिली आणि प्रसारमाध्यमात त्यांनी तसं बोलूनसुद्धा दाखवलेलं आहे. केवळ सत्तेसाठी तयार झालेली ही महाविकास आघाडी आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर कायम दोन्ही काँग्रेसच्या विरोधामध्ये भूमिका घेणारी शिवसेना सत्तेसाठी दोन्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसायला तयार झाली, त्यामुळं या महाविकास आघाडीचा जन्म झाला. वास्तविक अर्थार्थी ही आघाडी होण्यामध्ये कसलाही वैचारिक असा समान धागा नाही, केवळ सत्ता हे एकमेव कारण असल्यामुळं ही आघाडी तयार झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये Maharashtra त जरूर या महाविकास आघाडीला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं, त्यामुळं आता महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षात एक प्रकारचा अति आत्मविश्वास निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळंच जागा वाटपांचं गुऱ्हाळ सुरू होण्यापूर्वीच आम्ही मोठे भाऊ, आम्ही लहान भाऊ अशा चर्चा सुरू झाल्या. मध्यंतरी मुख्यमंत्रीपदाचा विषय निघालेला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामध्ये काही शाब्दिक चकमक पण उडालेली होती. त्यानंतर महाविकास आघाडीच्या मुंबईत झालेल्या मेळाव्यात Uddhav Thackeray यांनी सभेचे संकेत तोडून पहिल्यांदाच भाषण केलं आणि दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांच्या पुढं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा सुचवावा असा एक प्रस्ताव मांडला. मात्र Uddhav Thackeray यांच्या या प्रस्तावाला दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी आज अखेर फार महत्त्व दिलेलं आहे असं वाटत नाही, कारण आत्तापर्यंत दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी याबद्दल काहीही भाष्य केलेलं नाही, चकार शब्द काढलेला नाही. त्यामुळेच महाविकास आघाडीत फारसं काही अलबेल आहे असं नक्की नाही हे कोणीही सांगू शकेल.
कारण शिवसेना Uddhav Thackeray पक्षाची मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा ही लपून राहिलेली नाही आहे आणि त्यात माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी तर जास्त ज्याच्या जागा त्यांचा मुख्यमंत्री हे बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी काँग्रेस आणि शिवसेना Uddhav Thackeray पक्षात चढाओढ सुरू आहे आणि ज्येष्ठ नेते मध्ये मध्ये एकदा याला गोंजरायचं आणि एकदा त्याला गोंजरायचं, नेमकं काय मनात आहे ते कुणालाच कळू द्यायचं नाही अशा मनस्थितीत आहेत. आज तर Jayant Patil यांनी स्पष्टच सांगितलं, आमच्यात वाद होऊ शकतात किंवा वाद होणं अपेक्षितच आहे. म्हणजे आज Jayant Patil हे बोलायला हे का बोलले याचा अर्थ वास्तवात आहे ते सांगतायत का असा प्रश्न पडायला इथं खूप वाव आहे. असा कुठला नेता म्हणू शकतो की आमच्यात वाद होणं अपेक्षित आहे? म्हणजे त्यांना कोण वाद करते किंवा कोण वाद करू शकतो हे सुचवायचं आहे. कारण बघा, काँग्रेस आणि Sharad Pawar यांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष समान विचाराचे आहेत. नाही म्हटलं तरी त्यांनी एक नाही दोन नाही तब्बल 15 वर्ष या Maharashtra मध्ये एकत्र संसार केलेला आहे. यांच्यात नवा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना Uddhav Thackeray पक्ष. यांनी कधीच एकत्र काम केलेलं नाही, मधली 2.5 वर्ष सोडली तर. त्यामुळं नैसर्गिकरित्या जुळवून घेणं तसं सोपं नाही आहे. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये हे तिन्ही पक्ष महाविकास आघाडीमधले एकत्र लढले, परंतु ती निवडणूक देशाची होती. तिथं Maharashtra चा मुख्यमंत्री कोण होणार आणि Maharashtra ची सत्ता कोणाच्या हातात राहणार हा प्रश्न नव्हता. आता प्रश्न राज्याच्या सत्तेच्या सारीपाठाचा आहे आणि यावर आपलीच पकड असायला पाहिजे. यासाठी महाविकास आघाडीतले हे तिन्ही पक्ष सरसावलेले आहेत. अलीकडं या तिन्ही पक्षातल्या नेत्यांची जर आपण भाषणं बघितली तर ते ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये जातात तिथं ही जागा आपणच घेऊ अशी आश्वासनं तिथल्या स्थानिक इच्छुकांना असतील, कार्यकर्त्यांना असतील ते देत असतात. आजच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नवी मुंबईतल्या दोन्ही विधानसभा म्हणजे ऐरोली आणि बेलापूर या दोन्ही मतदारसंघांवर दावा सांगितलेला आहे. या दोन्ही जागा वाटपाच्या चर्चेमध्ये आपल्यालाच कशा मिळतील म्हणजे काँग्रेस पक्षाला कशा मिळतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे अजून जागा वाटपाची केवळ मुंबईपुरती मर्यादित अशी एक प्राथमिक चर्चा काल झालेली आहे. संपूर्ण Maharashtra तल्या 288 मतदारसंघाच्या बद्दलची चर्चा अजून झालेली नाही, त्याची सुरुवातसुद्धा झालेली नाही. तोपर्यंत या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी Maharashtra त जाऊन आश्वासनांचा पाऊस पाडायला सुरुवात केलेली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी आपण बघितलं, बऱ्याच जागा या परस्पर जाहीर करण्यात आलेल्या होत्या. जागा वाटपाच्या चर्चा आणि त्यावर एकमत होणं वगैरे याची वाट न बघता शिवसेना Uddhav Thackeray पक्षाकडून काही जागा थेटपणे जाहीर करण्यात आल्यामुळं महाविकास आघाडीमध्ये कुठंतरी ठिणगी पडती की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र मी मगाशी म्हटल्याप्रमाणे निवडणूक लोकसभेची होती, तिथं राज्याच्या मंत्रालयाची सत्ता कुणाच्या हातात जाणार हे नव्हतं, त्यामुळे ते चालून गेलं.
यावेळी मात्र असा प्रकार महाविकास आघाडीमध्ये चालेल किंवा परस्पर नावं जाहीर करण्याचा प्रकार कुठल्या पक्षानं केला तर अन्य पक्ष ते सहन करून घेतील अशी शक्यता अजिबात नाही. हेच आज Jayant Patil यांना सांगायचं असेल म्हणून त्यांनी आमच्यामध्ये वाद होऊ शकतात असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता Jayant Patil यांचा हा निशाणा नेमका कुणावर आहे हे या माध्यमातून कुणाला इशारा देऊ शकतात किंवा त्यांची तशी इच्छा आहे याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांचा अति आत्मविश्वास बघता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेवरून वाद होणार हे गृहीत धरलेलं होतं, पण आज Jayant Patil यांच्या विधानानंतर त्यावर शिक्कामोर्तब झालं असं मानायला हरकत नाही. आता महाविकास आघाडीमधल्या अन्य म्हणजे काँग्रेस असेल किंवा शिवसेना Uddhav Thackeray पक्ष असेल यांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया यावर काय येतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. त्यांना Jayant Patil यांचं म्हणणं पटतं का, पटलं आहे का हे त्यांच्या प्रतिक्रियांवरून लक्षात येईल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.